हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण एकदम मस्त आहे. आज आपण आपले सर्वांचे आवडीचे विषयाबद्दल बोलणार आहोत. आपल्याला young आणि energetic कसं दिसायचं आहे, तरुण आणि उत्साही. तरुण म्हणजे एकदम काय 60 वर्षाचा, 20 वर्षाचा दिसणार नाहीये, ॲटलिस्ट 10-15 वर्ष कमी. तुम्ही 60चे असाल तर 50चे दिसू शकता थोडंसं. आता हे असं दिसायला आपण काय करायला पाहिजे? तुम्ही म्हणाल, अहो ब्युटी टिप्स सगळे असतात, अमुक एवढं सगळं टीव्हीवर दाखवतात, सगळीकडे मीडियावर इकडे तिकडे दाखवतात, तर सगळं लावून नाही. कुठलाच साबण क्रीम लावून तुम्ही young होणार नाही. हे बघा, नुसतं दिसणं young आणि तुम्हाला उभं राहता येत नाही, चालता येत नाही, काही उपयोग नाही. आपल्याला दोन्ही young दिसायचं पण आहे, energetic असायला पण पाहिजे. हे दोन्ही आपण कसं मिळवायचं, त्यामुळे हा खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे. तुमचे संपर्कात जे जे लोक आहेत ते सर्वांना हा व्हिडिओ तुम्ही शेअर करा. आता पहिली गोष्ट, आपण young energetic दिसायला आपण समाधानी असायला पाहिजे. आपण शांत समाधानी असायला पाहिजे. उठकी सूट प्रत्येक गोष्टीला रागवायचं. काही लोक असतात बघा, मुलांवर असू देत, नोकरांवर असू देत, प्रत्येक गोष्टीला रागवायचं, ओरडायचं नाही. आपलं आपण संतुलन ठेवून घ्यायला शिकायला पाहिजे. त्यामुळे शांत राहत जावा आणि लगेच राग करायचा, ओरडायचं नाही, असं करू नका. शांत राहावा. कशामुळे ती चूक झाली आहे, काय झाले समजून घ्या. त्यामुळे पहिलं म्हणजे आपलं डोकं शांत ठेवायचं, शांत समाधानी राहायचं. दुसरं, आपल्या आजूबाजूला नेगेटिव्ह पीपल असतात, नकारात्मक बोलणारे, तुमच्यावर कॉमेंट पास करणारे, तुमच्यावर जळणारे, ते सगळ्यांना इग्नोर करायचं आणि त्यांच्यापासून शक्य एवढा लांब राहायचं. त्यांचे संपर्कात सारखं राहायचं नाही.
आणि तिसरं म्हणजे आपण दुसऱ्यांना जे आपल्याला मदत होतीये ती मदत करायची. Be kind enough to others. आता मदत करणं म्हणजे फक्त पैशाची मदत म्हणत नाही मी. कुठल्याही प्रकारांना तुम्हाला जे काही येते, प्रत्येकाला काहीतरी प्लस क्वालिटीज असतात प्रत्येक माणसाकडे. त्यामुळे जे काही तुमच्याकडे आहे तर दुसऱ्याला शिकवा, द्या. काही नाही ते अगदी छानपैकी स्माईल तरी देऊ शकता, दोन अगदी प्रेमाचे शब्द तरी बोलू शकता. त्यामुळे हे आपण करायचं. आणि मुख्य म्हणजे दुसऱ्याचं योग्य आहे, बरोबर आहे, तिथे कौतुक करायला शिकायचं आणि कॉम्प्लिमेंट पण द्यायचं. उलट आपल्याला काय होते हल्ली, लोकांना आवडत नाही आहे कोणालाही चांगलं म्हणणं. नाही, तो चांगला दिसत असला की चांगला म्हणा ना. आता कोणी नेसलेली साडी छान आहे, हो साडी छान आहे, तुम्हाला छान दिसते म्हणा ना. आता माझे सबस्क्रायबर्स कितीतरी जण असे आहेत, मला म्हणतात मॅडम तुमची साडी छान आहे. हां, हे it shows their plus point. दुसऱ्याचं कौतुक करणं, एप्रिशिएट करणं ही चांगला गुण आहे. हा गुण आपण डेव्हलप करायचा. दुसऱ्याला चांगलं असलेलं चांगलं म्हणायला, कौतुक करायला शिकायचं. आणि स्वतःवर प्रेम करा आणि बिझी राहायला शिका. स्वतःवर प्रेम करा. स्वतःला यो मी काळीच का, मी जाडच का, मी उंचच का, मी गिड्डीच का म्हणू नको. जे देवानं मला दिलेलं आहे छान आहे. हां, असं स्वतःवर प्रेम करा आणि बिझी राहत जावा. आणि अनहेल्दी इटिंग हॅबिट्स असले तर सोडून टाका. काही लोकांना असते बघा, सारखं पॅक बंद गोष्टी खायच्या, असलं शक्य एवढ्या कमी करा. घरात बनवलेलं ताजं किंवा फळं, भाज्या, तुम्हाला सलाड वगैरे आवडत असले तर कच्चं काही चालेल, काकडी, टोमॅटो हे सगळं शक्य एवढं सेवन करा. आणि अल्कोहोल म्हणा आणि काही ड्रिंक्स, स्मोकिंग ह्या सवयी असल्या तरी ह्या सोडून टाकायच्या. आणि पाणी, भरपूर पाणी प्यायचं, हे खूप खूप महत्त्वाचं आहे.
ह्याच्याशिवाय बिलीव्ह इन युअर सेल्फ, म्हणजे तुमच्यावर तुम्ही विश्वास ठेवा, तुमच्यावर तुम्ही प्रेम करा. ह्याच्यामुळे काय होतंय, तुम्ही कॉन्फिडेंट दिसता. हे बघा, कुठेही जाताना एकात कॉन्फिडेंट माणूस आहे, दुसरा अगदी स्वतःवर अशी विश्वास नसलेला असतो. तुम्हाला कोण आवडतो? कॉन्फिडेंट माणूस आवडतो ना. त्यामुळे कॉन्फिडेंट राहावा. कॉन्फिडेंट राहिला तरी तुम्ही उत्साही राहता, एनर्जेटिक राहता. आता वेट, तुमचं वजन म्हणा, तर तुमचे उंचीप्रमाणे मेंटेन करायला प्रयत्न करा. आता वजन आपलं मेंटेन करायला आपण काय करायला पाहिजे? आधी घरगुती हे तुम्ही वापरू शकता. रोजचे जेवणातनं एक घास कमी करत जावा. ताट तुम्ही रोज जेवताना वाढून घेतल्यावर त्यातला एक घास म्हणा, अर्धी पोळी म्हणा, काढून ठेवायची आणि जेवताना परत परत वाढून घेऊन मी जेवणार नाही हे ठरवा, का वजन कमी करायचं आहे मला. त्यामुळे तुम्ही वजन कमी करायचा प्रयत्न करा, फळं वगैरे खावा, पण जेवणावर आपोआप कंट्रोल आणा. त्याच्याशिवाय वॉकिंग करा, व्यायाम करा. हे केलात तरी तुमचं वजन नियंत्रणात येईल. आणि तुम्हाला एखादी फेवरेट हॉबी निवडा, जे तुम्हाला आवडते ती हॉबी करत राहिलात का नाही, तुम्हाला काय होते, तुम्ही आनंदी राहता आणि तुमचा वेळ चांगल्या प्रकारे जातो. वेळ चांगल्याप्रमाणे गेला की आपल्याला वेळ कसा गेला हेच कळत नाही. त्यामुळे यंग आणि एनर्जेटिक राहणं हे काही एवढं अवघड नाही. आता दिसायला तुम्ही म्हणाल, आता ड्रेसिंग वगैरे, no doubt it also helps little bit, पण आपल्याला आवडते का नाही? आता मी आता बॉयकट केला, ड्रेस वगैरे घातले की मी जराशी आणि यंग दिसते, पण मला नाही, मला हल्ली ड्रेस घालायला आवडत नाही, मी सोडून दिले. माझे ड्रेससुद्धा सगळे मी सुनबाई आल्यावर तिला देऊन टाकले. नाही मला आवडत म्हणून मी नाही घालत, किंवा बॉयकट करणं वगैरे नाही आवडत मला, I don't like it. त्यामुळे हे सुद्धा तुम्हाला आवडत असलं की तुम्ही करू शकता. It helps to some extent. पण हे सगळं बाह्य झालं. तुम्हाला एनर्जी आणि उत्साह आतनं यायला पाहिजे, ते तुम्ही इनर आतनं तुम्ही उत्साही असायला पाहिजे. ह्याला तुम्ही काय करायला पाहिजे? तुमचे लाईफस्टाईलमध्ये बदल करायला पाहिजे. आणि सर्वात महत्त्वाचं, शक्य एवढे लवकर उठणं, लवकर झोपणं हे खूप महत्त्वाचं आहे. आणि early to bed, early to rise makes a man healthy, wealthy and wise. ह्याच्यामुळे काय होतं आहे, आपल्याला भरपूर वेळ मिळतो आपलं काम करायला आणि रात्री लवकर झोपायचेमुळे तुम्ही फ्रेश होता. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी आपण वापरल्या की नक्की काही खर्च न करता तुम्ही young तर दिसणारच आहे, उत्साही राहणार आहे आणि तुमच्याबरोबर तुमचे बरोबरीचे ना पण तुम्ही उत्साही आणि एनर्जेटिक बनवणार आहात. त्यामुळे प्रेम करा, तुमच्यावर स्वतःवर प्रेम करा, तुमच्या लोकांवर प्रेम करा, आनंदी राहावा. बघा, तुम्ही तुमचे वयापेक्षा 8-10 वर्ष तरी तुम्ही young आणि एनर्जेटिक राहता. तुमचं तुम्हाला कळेल, तुमचेपेक्षा 7-8 वर्षांना लहान असणारे सुद्धा बेडरिडन आहेत, चालता येत नाही, जाता येत नाही, बोलता येत नाही. असं असताना तुम्ही हिंडता, फिरता, जाता, तुम्हाला बघितल्यावर त्या लोकांनाही आनंद होतो आणि तुमचं तुम्हालाही प्लस पॉईंट वाटते. बघा, तुम्हालाही एनर्जेटिक वाटते, लोकापेक्षाही आपण एनर्जेटिक, आपण छान राहतो. त्यामुळे एवढं तुम्ही फॉलो करून बघा आणि मला कळवा पण. अच्छा, have a good day.